श्री एम के पाटील माध्यमिक विद्यालय खेडदिगर येथे दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आषाढी एकादशी निमित्ताने पारंपरिक पद्धतीने आणि मोठ्या उत्साहात दिंडी सोहळा साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात विठ्ठल रुक्मिणी यांच्या मूर्तीपूजनाने करण्यात आली. शाळेतील वरिष्ठ शिक्षकांनी भक्तिभावाने पूजन करून मंगलारंभ केला. विद्यार्थ्यांनी वारकरी संप्रदायाच्या वेशभूषेत सजून कार्यक्रमाची शोभा आणखी वाढवली. त्यानंतर विद्यार्थ्यांची दिंडी काढण्यात आली. ज्ञानोबा तुकारामच्या गजरात संपूर्ण परिसर भक्तिमय झाला. परंपरेनुसार रिंगण घालून फुगड्या खेळत विद्यार्थ्यांनी वारकरी संप्रदायाची परंपरा जपण्याचा प्रयत्न केला. शाळेतील शिक्षक आणि शिक्षिकांनीही उत्स्फूर्तपणे सहभाग घेत या सोहळ्याची रंगत वाढवली. या सोहळ्याचे उद्दिष्ट एकच, विद्यार्थ्यांना आपल्या संस्कृतीची जाणीव करून देणे. अशीच श्रद्धा, भक्ती आणि परंपरा जपणारा हा दिंडी सोहळा श्री एम के पाटील माध्यमिक विद्यालय खेडदिगर येथे साजरा करण्यात आला. पुन्हा एकदा पांडुरंगाच्या चरणी श्रद्धा, संस्कृतीची जाणीव आणि एकत्रित भक्तिभाव.
धन्यवाद. Please like, share and subscribe.